नमस्कार, Spardha Pariksha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज आपण पोलीस भरतीकरता अत्यंत महत्त्वाचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर याचे अगदी बरोबर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचे बरोबर उत्तर आहे कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. 2 नंबरचे साल्हेर आणि 3 नंबरचे महाबळेश्वर. नंतरचा प्रश्न आहे, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचे उत्तर आहे उजनी धरण हे भीमा नदीवर आहे. उजनी धरण भीमा नदीवर आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्र राज्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात जास्त मोठा जिल्हा अहिल्यानगर हा आहे. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? याचे बरोबर उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना मिळते? महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना मिळते? याचे बरोबर उत्तर आहे एकूण 6 राज्यांना मिळते. ऑप्शन क्रमांक 2 आहे 6 राज्यांना मिळते. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वात जास्त जंगल क्षेत्र आहे. नंतरचा प्रश्न आहे, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धरमतरची खाडी ही धरमतरची खाडी रायगड जिल्ह्यात आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड जिल्ह्यात आहे. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही मुंबई ही आहे. नंतरचा प्रश्न आहे, आता आपण प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहू. महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद कारखाना कोणता, प्रकल्प कोणता? तर महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प हा चंद्रपूर आहे. चंद्रपूर हा आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? हाही प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव हे आपेगाव हे आहे. आपेगाव आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणती? याचं उत्तर आहे सातारा. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक समुद्र किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा हा रत्नागिरी आहे. नंतरचा प्रश्न आहे, हा प्रश्न बराच वेळा विचारला गेलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा, लक्षात ठेवा. कारगिल विजय दिवस केव्हा साजरा केला जातो? तर कारगिल विजय दिवस हा 26 जुलै, कारगिल विजय दिवस हा 26 जुलै या दिवशी साजरा केला जातो. नंतरचा प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती या जिल्ह्यात आहे. मेळघाट अभयारण्य अमरावती या जिल्ह्यात आहे. नंतरचा प्रश्न आहे, कृष्णा व पंचगंगा नदीचा उगम कोठे झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कृष्णा व पंचगंगा नदीचा उगम नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडी येथे झालेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर साल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यात आहे. तसेच साल्हेर हे पर्वतरांगसुद्धा आहे. नंतरचा प्रश्न आहे, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात कोणता पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतो? हाही अत्यंत महत्त्वाचा, लक्षात ठेवावा असा प्रश्न आहे. तर उजनी धरण जलाशयाच्या परिसरात माळढोक पक्षी हा मोठ्या प्रमाणात आढळतो.
लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे भरतपूर कोणत्या अभयारण्यास म्हटले जाते? तर महाराष्ट्राचे भरतपूर हे नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वरला ओळखले जाते. शेवटचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील खनिजांचा जिल्हा कोणता? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील खनिज जिल्हा हा गडचिरोली आहे. चंद्रपूर व गडचिरोली आहे. चंद्रपूर व गडचिरोली हा आहे. तर अशा प्रकारे एकूण 20 अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण पोलीस भरतीकरता पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण महाराष्ट्रातील भूगोल या घटकावर प्रश्न पाहणार आहोत. धन्यवाद.